हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही आमचा बिझनेस 2 दिवस बंद ठेवलेला आहे, म्हणजे गौरी गणपती होजेपर्यंत, मिनिमम गौरी होजेपर्यंत तरी बंद ठेवला आणि भरपूर सारे मेसेज येतात आहेत, तर प्लीज थोडंसं समजून घ्या. आणि चला बघूया आपण आपलं घरातलं जे डेकोरेशन आहे यावर्षी कसं करतो. गेल्या वर्षी तर तुम्ही बघितलं, आम्ही एक महिना आधी कामाला लागलो होतो, जे आम्ही हाताने जेजुरी बनवली होती. तर यावर्षी आपण कसं डेकोरेशन करतोय आणि काय करतोय ह्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा व्हिडिओ पाहायला भेटेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटणार आहे डेकोरेशन. आणि जर तुम्हाला सुद्धा करायचं असेल तुम्ही सुद्धा असं करून घ्या, कारण खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. तर गाईज नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय. चला बघूया. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रदीप ढावरे यांचं आगमन झालेलं आहे आमच्या निवासस्थानी आणि त्यासोबत दाजी पण आलेत आणि आप्पाचा आभार का भाऊ आहे आशिष हा कधी नसतो, पण यावेळेस त्यांनी बिझनेस मनावर घेतला नाही का, कामधंदे सोडून आता आपण बिझनेसमध्येच लागणार आहे. तर गाईज डेकोरेशन चालू झालेलं आहे. 2 दिवसात बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपल्या घरात तुम्हाला माहिती आहे भलं मोठं डेकोरेशन असतं हर वर्षी, त्यामुळं यांना बोलवायलाच लागतं. यांना मानपान, नारळ, ते काय असतं मग नारळ, शाल वगैरे <laughs> देऊन सत्कार करायला लागतं आहे का नाही. तर हर वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा डेकोरेशनची तयारी चालू झालेली आहे आणि होप तुम्हाला हे या वर्षीचं डेकोरेशन आवडेल. आणि जर तुम्हाला सुद्धा असं मांडव वगैरे काय करायचं असेल तर हर वर्षीप्रमाणे सांगत असतो, प्रदीप ढावरे मांडववाले, कोंढव्यातले, कोंढवावाला, मांडववाला, कोंढवावाला, छोटं मोठं कसलंही काम असू दे, सगळ्या कामाला तुम्हाला खंबीर उभा राहील तो, असं आहे. तर बघूया कसं कसं काम चालते. चला.
तर भाकरी बनवणं चालू आहे. आज खूप दिवसांनी म्हणजे आमचा वेळ स्वयंपाक पण नसतो, वेळेवर जेवण पण नसतं. आता म्हणलं आपण गणपती बाप्पा 2च दिवसावर आलेत आणि आपण तयारी केली पाहिजे पटकन.
कोण?
हा पप्पा.
काय जजमेंट चुकलंय का?
मारू का सांग?
मार की खेळे. ठीक आहे, नको नको भिंतील नको खेळ मारू.
एवढं पाहिजे मला.
अरे आप्पा सरळ दिसतंय.
नाही दिसत रे, इकडे इकडे तुला दाखवतो.
राहू दे ना रे, एक कशाला खेळ मारतोय. एक खेळा का फक्त?
दोन.
कुठं दोन?
तिथे एक आणि तिथे एक. नाही तर मग पीओपीला सपोर्ट मारा.
पीओपी पड ना अख्खी घरातले. त्यांना राम राम ठोक की ते फोटो दे त्यांना भाऊला. ए आप्पा, भाऊला राम राम म्हण की फोटो देते. हा.
हे वाच ना एवढे. अरे.
यो साचा आता रेडी झालाय आपला. दाजींचं थोडंसं जजमेंट फेल व्हायला लागले सारखं सारखंच. हे ठेकेदार त्यांना नुसता इशारा द्यायला लागले. उभ्या बांबूला का नाही बांधत तुम्ही?
दावा थोडा बांबू, उभा बांबू दावा, दावा. कसं काय दाबताय साडी तुम्हाला कुठं? हा भाऊ आलता ना. कोणता पाहिजे?
पाऊसला पेंट करायची मला. पाऊस लय खराब झाला.
ते ठेवून टाका मी माझं माझं सामान ठेवून टाक.
तर गाईज, फायनली बेस उभा झालेला आहे. आता आम्हाला डेकोरेशन करायचं आहे. तर हे असे झाडं झुडपं आणलेत आम्ही यांच्या रानातनं.
जंगल बनवतोय.
जंगल बनवते, जंगल में मंगल आहे. तर हे असे सगळे
हे आपण असे फुलं आणलेत, पानं फुलं सगळं घेऊन आलो आपण.
उरलेत नाही. हे पलीकडे पण लावायला लागतील आपल्याला, पलीकडच्या साईडला, ह्या साईड.
हे वाले पण सांगितले ना आपण.
हा, हे पण आहे.
अरे शीचा मला फोन आलता.
फायनली हा पुढचा पट्टा आमचा रेडी झालाय. कसा वाटतोय?
इथं पण घरात आहे काहीतरी घेऊन जाऊ.
धर बरं जरा असं उभं.
हा का? हा, इथं हे घ्या, हिरवं हे. नाही नाही, ते नका घेऊ.
मग असलं घ्यायचं.
काय?
मला खाली उतरू फुल पडलं म्हणून मी म्हणलं फुल बघा, तर स्वतःच खाली उतरले. मला कामाला लावले इथं.
अगं थांब, एवढं केलंय थोडस का.
काय केलंय मग सांग काय ते.
तर परेश भाऊ आलाय आमच्या घरी.
याचा ना आहे ना फक्त तुम्हाला पेट करताना.
परेश भाऊ रील्स बनवतो. गाईज, तुम्ही जर फॉलो करत नसाल तर नक्कीच परेशला फॉलो करा. बॉडी बिल्डर, माझा लहानपणीचा मित्र आहे. तर गाईज, कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे आम्ही घरगुती बनवले आणि खूप सुंदर झालंय. परेश, कसं वाटतंय?
एकदम मस्त भाऊ.
हा ना.
नाईस.
आता बांधू कसं इथं, मला कसं कळणार?
काय रे, कुठं?
हो, त्याला मदत करा.
तू
अरे ते इथं मी ते एक्स्ट्रा घेतलं भाई तिथलं.
अरे ते कुठं पण लावतो ते.
ए, कुठल्या बी कुठं लावते ते झाली काय?
डबल पण लावा, डबल पण लावा.
डबलच आहे.
डबल नाही हो.
सिंगल आहे.
थांबा, असं करा.
कसं दिसतंय परेश व्हिडिओ?
ते लावलेलं होतं म्हणून दिले घे.
तिथं लाव मंगू. हा, तिथं.
असं
हा. हे बी काम करा ना आप्पा.
आणि ऐक ना.
हो, ते दुसरं फुल द्या.
हे.
ते वालं.
आणि मी काय म्हणते.
हाकलून द्यायचे काय? लय बाहेर होय, बाहेर हो. नाही लेकर ते नाही पाहिजे आम्हाला.
लाईट गेल्या दिसत.
तर गाईज, हे तुम्ही आत्ता बघितलंय डेकोरेशन, ते फक्त आम्ही अर्धच केलेलं आहे. अजून अर्ध म्हणजे 30%च आहे मिनिमम. अजून 70% काम राहिले याच्यामध्ये. आणि खूप सारी मज्जा येते काम करताना. असं एकदम उत्साह झाला की बाप्पांचं आगमन होणार आहे घरी. आणि हो, तुमच्या पण घरी तुम्हाला असं वाटत असेल की कधी बाप्पा येतात ते, कारण की सगळेच जण नाही नाही म्हटलं 8, 10, 15, 20 दिवस आधीच लागतात कामाला. तर काही यावेळेस थोडंसं लेट झालं, कारण की आम्हाला जास्त काम नव्हतं, म्हणजे आहे तसं फुलं वगैरे लावायचे ते वगैरे. तर आम्हाला बिझनेसमुळे थोडासा लेट झाला. करू शकतो आम्ही पण, म्हणजे होणारच आहे. बघायला खूप सारी मजा येणार आहे. ज्यांना कोणाला आमच्या घरी गौरी गणपतीला बघायला यायचे, नक्कीच त्यांनी सुद्धा येऊ शकता. पण आता 2 दिवस आम्ही बिझनेस बंद ठेवला आहे, तर थोडंसं समजून घ्या. आणि कसं वाटतंय डेकोरेशन आणि काय कमी पडते हे पण सांगा याच्यामध्ये. याच्यामध्ये तर आमचं अजून भरपूर सारे डोक्यात थिंक आहे. तर काही चला, कसा वाटतंय व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा तुमची गौरी गणपतीची तयारी केली का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चलो गाईज, बाय बाय.